आता बंजारा समाज पण म्हणतोय आम्हाला पण st आरक्षण पाहिजे. अरे st आरक्षण पाहिजे असेल तर आदिवासी समाजाचा जन्म घ्यावा लागतो. लागला जर आमच्या st आरक्षणाला धक्का तर भारत बंद करू अख्खा. हा.
समाजाला देण्यात येणाऱ्या जात प्रमाणपत्रासाठी हैद्राबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर बंजारा समाज, विमुक्त भटक्या जमाती, धनगर समाज हे सुद्धा हैद्राबाद गॅझेट आम्हाला लागू करू म्हणून आंदोलन करत आहे आणि सरकारवर दबाव आणत आहे. आ- आ- आदिवासी स- प्रवर्गाला जे आरक्षण मिळालं ते संविधानाने दिलेलं आहे आणि ते आदिवासींचा शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक विकास करण्यासाठी आहे. त्यामध्ये इतर समाजाची घुसखोरी करण्यासाठी हे इतर समाज सरसावलेले आहेत आणि यासाठी आदिवासी समाजाचा विरोध आहे. जर सरकारने या समाजांना आदिवासी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्याचा प्रयत्न केला तर आदिवासी समाज पेटून उठेल आणि रस्त्यावर येऊन सरकारचा विरोध करण्यास तयार राहील, याची सरकारने नोंद घ्यावी.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
जागतिक gond सखामंदी शाखा वरोरा भद्र वरोरा भद्रावती तालुक्याच्या वतीने जे बंजारा समाजाचा जे मागणी चालू आहे की आम्हाला st कॅटेगरीमध्ये आरक्षण द्या, या संदर्भामध्ये आम्ही सर्व आदिवासी समाज विविध संघटनेच्या माध्यमातून उपविभागीय कार्यालय वरोरा यांच्यामार्फत आम्ही महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनासुद्धा आम्ही निवेदन देत आहोत. आदिवासी मंत्री अशोकरावजी उईके यांनासुद्धा आम्ही हे निवेदन दिलेलं आहे आणि राज्यपालांना. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे बंजारा समाज आहे त्यांना ऑलरेडी तीन टक्के आरक्षण भटक्या मुक्त या महाराष्ट्रातल्या सरकारने जर आरक्षण जर दिलं तर सर्व आम्ही आदिवासी संघटनेचे लोक, आदिवासी समाज रस्त्यावर उतरून आम्ही जरांगेसारखा मुंबईसुद्धा आम्ही जाम करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. जेणेकरून या महाराष्ट्र सरकारना चेतावणी देतो की जरांगे सरकार तुम्ही आमचा वापर करून घेऊ नका आणि आदिवासी समाज कधी हे तुमचं खपवून घेणार नाही. भाजप सरकारने जाती जातीमध्ये झगडे लावण्याचं काम केलेलं आहे, असं करू नये एवढीच मी त्यांना विनंती करतो आणि कॅटेगरीचं आरक्षण देऊ नये एवढीच मी त्यांना विनंती.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.